मित्रांनो, या ठिकाणी माऊलीला बोटिंग करायची आहे. हे बघा, लहान मुलांसाठी आहे ही बोटिंग. अगदी छोट्या छोट्या बोट आहे बघा या. इकडे माऊली.
बापा, हातात घेतलं ना मासे.
हा.
त्याचं लय होतं.
काय होतं?
अरे, गुदगुल्या.
गुदगुले होत्या. माऊलीने हातामध्ये मासे घेतले होते त्या ठिकाणी. माऊली म्हणतो खूप गुदगुल्या झाल्या हाताला. तर हे बघा, माऊली बसला ह्या बोटमध्ये. हे बघा, ही बोट आहे.
आता फिरत.
ही पंखी फिरताय बघा, गोल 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 फिरता. ही बोट आहे विठ्ठल मिसळ पॉइंट. माऊली, जोरात जोरात फिरव बोट. अरे, हँडल नको काढू. माऊलीने हँडल
मी बसलो, सगळंच निघून जातं.
हा.
मी बसले, सगळंच निघून जातं.
<laughs> माऊली म्हणतो मी बसलो का सगळंच निघून जातंय. थोड्या वेळापूर्वी ते तिकडे एक छोटी कार होती. चालू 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 कारमध्ये त्याची स्टेअरिंगच निघून गेली.
आवर पटकन त्याला.
चल ना, पुढे पुढे घे ना बोट. पुढे घे ना बोट तुझी. जाऊ दे, तिचा हँडल निघाला. फिरव बोट, फिरव.
चला, त्यांचं हॉटेल बंद झालंय बा.
टायमिंग झाला.
अजून टाइम आहे.
आहे ना?
हो, काय विषय नाही. एन्जॉय करा मस्त, मी आहे ना.
बसायचंय मला.
हा, आम्हाला त्याच्यामध्ये बसायचंय पेंडुलम मध्ये.
माऊली, बास ना रे.
माऊली, ये इकडं.
ते खेळायचं दिवस आहे का आता? पावसाळा चालू आहे ना.
ही एक, ती दोन आणि ही तीन. तीन बोट आहे या ठिकाणी. कशी पण फिरवतोय ती बोट. जाऊ दे माऊली पुढे.
अजून जरा फिरू का?
हा, फिरव ना. इकडे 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 आण, इकडे आण बोट, इकडे आण, इकडे आण ना बोट.
पाहिलं नाही.
काय?
ती मशीन अशी अशी करत होती माझ्या पाठीला.
मसाज मशीन ना?
हा.
चल, झालं का?
चल ना. दादा घेते.
इकडे इकडे आणि इकडे पुढे आण.
चल चल, तू बस. चल ना, टाइम झालाय ना आता. हे का सगळं गेले जिकडं तिकडं, बंद झालंय ते. 4:30चा टायमिंग. चल पटकन, टाइमपास नाही करू.